आज एक असाच भगवान जगद्गुरु दत्तात्रय प्रभूचा एक निस्सीम भक्त आपण पाहणार आहोत. त्याचं नाव आहे रुचिक ऋषी. ब्रह्मदेवाला सरस्वतीपासून सात लेकरं झाले होते, सात मुलं. त्या सात मुलाचं हे सप्त ऋषी जे होतं ते ब्रह्मदेवाचे त्या सरस्वतीपासून झालेलेच होते. अंगिरा ऋषी, वशिष्ठ ऋषी, दक्ष ऋषी, अत्री ऋषी, मरीची ऋषी, पोलस्ती ऋषी आणि भृगु ऋषी. हे सातही लोक ब्रह्मदेवाला त्या सरस्वतीला ज्या वेळेला भोग दिला होता ब्रह्मदेवाने, त्यावेळेला झालेले हे सात लेकरं. या सात ऋषीमध्ये भृगु नावाचा ऋषी आहे. या भृगूचा मुलगा होता च्यवन ऋषी आणि त्या च्यवन ऋषीचा मुलगा होता रुचिक ऋषी. या रुचिक ऋषीला एक कल्प आयुष्य होत. एक कल्प आयुष्य, कल्प काल ऐकलाय तुम्ही, कल्प कशाला म्हणतात? पुन्हा सांगतोय का, या डोळ्याच्या सहा नेत्रपातीचा वेळ म्हणजे सहा बाऱ्या डोळे उघडझाप झाले की त्याला एक पळ म्हणतात. असे साठ पळ झाले की एक घटका होते. अशा साठ घटका झाल्या की एक दिवस होते. मग आता एक दिवस सात दिवसाचा एक सप्ताह, पंधरा दिवसाचा एक पक्ष, तीस दिवसाचा एक महिना, तीन महिन्याचा एक ऋतू, दोन ऋतूचा एक आयन, दोन आयनाचा एक वर्ष म्हणजे बारा महिने. असले बारा महिन्याचे एक वर्ष, इतकं गणित तुमच्या लक्षात आलं तर असे कृतायुगाचं आयुष्य सतरा लाख अठ्ठावीस हजार कृतायुगाचं आयुष्य होतं. त्रेतायुगाचं बारा लाख शहाण्णव हजार वर्ष आयुष्य होतं. द्वापाराचं आठ लाख चौसष्ट हजार वर्ष आयुष्य होतं आणि कलियुगाचं चार लाख बत्तीस हजार आयुष्य चालू आहे आता, हे संपले नाही. असे ह्या सगळ्या वर्षाची गोळाबेरीज करून शेवटी काय होते, बारा महिन्याचा हिवाळा, बारा महिन्याचा पावसाळा आणि बारा महिन्याचा उन्हाळा असा लागते शेवटच्या टप्प्यात. आणि हळूहळू हळूहळू पंचमहाभूत नष्ट होतात, पृथ्वी सगळी जलमय होऊन जाते.
आणि पुन्हा कर्ता युगाची सुरुवात होते. याला म्हणतात एक कडी. असलं चार बाऱ्या झाल्यावर एक कडी म्हणतात. एकदा बुडणं पुन्हा करता येऊ, बुडणं पुन्हा करता येऊ, असं चार बाऱ्या झालं की एक कडी म्हणतात त्याला. अशा चौदा चौकड्या आता चौदा चौकड्याचा एक मनू होते आणि असे चौदा मनू होत. या चौदा मनूचा एक कल्प होते. इतकं आयुष्य रुची ऋषीला होत. हे सप्त सप्त प्रळय सांगितले, पिंडाचे सात आणि ब्रह्मांडाचे सात. त्या याच्यात हे सगळं गणित आपल्याला बघायला मिळते. आणि म्हणून हे आयुष्य कसं जगत होता महाराज ऋचिक ऋषी? हवेचा प्रळय झाला, टोटल हवाच. आपण काय करायचं, हवेचं रूप घ्यायचं आणि त्या हवेमध्ये हवा मिसळून सगळी दुनिया जरी बुडाली तरी आपण शिल्लक राहायचं. पाण्याचा प्रळय झाला, अखंड पाणीच. पाण्याचा प्रळय झाला की आपण स्वतः पाणी व्हायचा आणि आपण शिल्लक राहायचा. अग्नीचा प्रळय झाला, पूर्ण अग्निसंग आपणही अग्नी व्हायचा आणि आपण शिल्लक राहायचा. असं करीत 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 एक कल्प आयुष्य जगायचं आहे महाराज त्याला. असं करीत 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 जीवन कंटू लागला आणि कंटता कंटता याच्या वयाचे झाले साठ हजार वर्ष पूर्ण. लहानपणापासून एक कल्पातलं याचं आयुष्य साठ हजार वर्षापर्यंत आलंय. ज्या वेळेला याचं साठ हजार वय झालंय त्यावेळेला तपश्चर्या करता करता याला एके दिवशी आकाशवाणी ऐकू आली. गडगड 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 केलं आणि आकाशवाणी ऐक अशी ऐकू आली की रुचिक, तू आता लग्न कर, पत्नी करून घे आणि तुला ज्या वेळेला पुत्र प्राप्ती होईल त्यावेळेलाच तुला मोक्ष सुखाची प्राप्ती होईल, अन्यथा होणार नाही.
अशी आकाशवाणी झाली महाराज. आकाशवाणी झालेली ऐकली रुचिकानं. आपल्यासाठी नवं म्हणून सोडून द्यायला जावं तर आकाशवाणीमध्ये रुचिकाचं नाव घेतलं होतं. आता स्पष्टपणानं नाव घेतल्यावर आपल्यालाच होय लक्षात आलं. नुसतं अलाउन्स केली समजा गावातून, ऐका आणि इकडे लक्ष द्या, काय होय की गावातलं म्हणते माणूस. आणि स्वतंत्र अनुदानाची यादी आलेली आहे, खालील नावाला अनुदान मिळालेलं आहे, खालील नावानी लवकरात लवकर ग्रामपंचायतला या म्हणलं की सगळेच कान डवकारतात बघ. किती बारकाईनं माणूस आहे, किती माझं नाव आहे काय म्हणून. आणि पहिल्यांदाच नाव जर कानावर आलं ते सोडते किती अधिकारी. तसं या आकाशवाणीमध्ये आकाशवाणी आपली नवा असं ग्रहीत धरायचं होतच. आकाशवाणीमध्ये स्पष्ट नाव घेतलं होतं रुचिक ऋषीचं. त्याच्यामुळं रुचिक ऋषीनं स्वतः समजलं, साठ वर्ष वयाचे झाले, साठ हजार वर्ष, आणि आकाशवाणी अशी ऐकू आली, भगवंताचं चिंतन करीत तप साधना करीत बसलेला साधक, संसाराचा लेश नाही. मनात खेद वाटला, दुःख वाटलं, बायको करणं आणि आता लेकरू करणं आणि लेकराचं तोंड बघल्यावर मला मोक्ष मिळणं अवघडच केस आहे मला. आता जाणता माणूस संसारामध्ये पडतच नाही महाराज. संसाराचं सुख ज्याला कळते, संसारामध्ये दुःख किती आहे आणि सुख किती आहे, त्याला संसार गोड वाटच ना. संसाराचं मिथ्यात्व त्याला माहित होतं आणि भगवंताला प्रार्थना केली मनातून की देवानं मया हे नशिबी कशाला येळ आणली असं. चिंतातूर झाला. वयाचे साठ हजार वर्ष झालेत, मला आता या वयात बायको कोण देईल म्हणलं, कराईल बी बरं दिलीच कोणी केली समजा तर मला लोक काय म्हणतील म्हणलं. आता मनात एक पश्चाताप होईना, लोक आश्चर्यानेच बघतील की नाही हो. आता उद्या सप्ताह झाल्यावर जर कळालं इरबन पाटलानं बायको केली समजा, तर लोक पन्नास वर्ष संपर्कात असलेला आपला इरबन पाटील समाज पाटील असं झालं म्हणा. खरं की आश्चर्याचा धक्का बसतो.
देवा माझे
मन लागो तुझी चरणी देवा, माझे मन लागो तुझी चरणी देवा, ए संसार व्यसनी पडू संसार व्यसनी पडू.
देवा माझे मन लागो तुझे चरणी. संसाराच्या व्यसनामध्ये पडू देऊ नको अशी विनंती आता बोलल्यामुळं इरबन पाटलाने केली, पण तिथं रुचिक ऋषी भगवंताला हेच म्हणालाय, आता बायको कशाला, पण नाईलाज होता महाराज. यानं चर्चा अशी आपला आपला कल्प विकल्प मनात चालू आहे आणि एवढ्यात नारद तिथं आले. तर नारदाचा खेळ कसा आहे बघा, नारदाला शास्त्रानंच कळ लाव्या म्हणलंय, पण आता ते नारदाचे लोक वंशावळ हातगी नाहीत, ते वेगळेच होतात. नारदाच्या कळीमध्ये एक मुद्दा महत्वाचा होता. नारदासारखी कळ आपणही लावावं, कोणाही कोणही लावावं. नारदाची कळ कशी होती? नारदानं कळ लावली की दोन पैकी एका बाजूचा केवळ उद्धार आणि दुसऱ्या बाजूचा केवळ नाश. हे कार्य जिथं जिथं होतं तिथं तिथंच नारदानं कळ लावली. आम्ही कळ लावता पण दोघांपैकी उद्धार एकाचाही होईना महाराज, दोघाचाही सत्यानाश आणि दोघाच्या पाठीमाग याचाही सत्यानाश. ही आमची कळ होय. अशा पद्धतीनं महाराज नारदाचं आगमन तिथं झालं. रुचिक ऋषीच्या आश्रमामध्ये नारद ऋषी गेले आणि रुचिकानं नारदाला बघून साष्टांग प्रणिपात केला आणि अं, जरा कोमेजलेल्या चेहरा करून रुचिक ऋषी बसला होता, मनात दुःख व्हायलंय. आणि बसल्यावर नारदाने विचारलं, आदरातिथ्य झाला, चहा पाणी झालं, बसले, चहा होता की नव्हता की म्हणूत आपण आपल्या भाषेत. आदरातिथ्य झालं आणि बसले. आणि त्यावेळेला नारदाने विचारलं, महाराज तुम्ही आज कसं की वेगळा चेहरा दिसालाय तुमचा? रुचिकाला विचारलं.
दररोज तुम्ही चिंतन करीत गेल्या, भगवंताचं नामस्मरण होतं, आताही चिंतन चालू आहे. पण एक इंग्लिश मध्ये म्हण आहे बघा, face is mirror of mind. चेहरा हा मनाचा आरसा असतो. मनात काय चाललंय शाण्या माणसाला चेहऱ्यावरून कळते. माणसाचे बाह्य लक्षण काय दिसतात त्याच्यावरून माणसाची आंतरवृत्ती काय चालते. दासबोधामध्ये लई सुंदर लक्षण माणसाची एकशे नऊ एकशे आठ लक्षणं सांगितले. माणूस बाहेरून काय करू लागल्यावर त्याच्यामध्ये काय चाललंय हे ओळखायचे लक्षण दासबोधात सांगितले. सुंदर असो. आणि म्हणून नारदाने विचारलं रुचिकाला, महाराज आज वेगळीच कशी तरी भावना दिसाली. त्यावेळेला रुचिकानं सांगितलं, नारदजी, आणि एक आकाशवाणी झाली की रुचिक तू आता लग्न कर, पत्नी करून घे आणि संसार थाट, संसार थाटून ज्या वेळेला तुला पुत्र प्राप्ती होईल त्यावेळेला तुला मोक्ष मिळेल, अन्यथा तुला मोक्ष मिळणार नाही. आणि या गोष्टीमुळे मी चिंतातूर आहो. नारद म्हणला मग त्याच्यात काय अडचण आहे? अहो वशिष्ठ ऋषीनं संसार केला, अंगिरा ऋषीनं, भृगु ऋषीनं, सगळ्या ऋषीचे नाव नारदानं सांगले, यानं केलं, त्यानं केलं, त्यानं केलं, तुम्हाला काय अडचण आहे करायला? नाही हो म्हणलं, पण आता माझं एवढं वय झालंय, म्हाताऱ्या माणसाला पोरगी कोण देईल? नक्की लग्नाचेच हात ते हिंडाले आणि आता मला कोण पोरगी देईल? हे परिस्थिती काय आताच आहे वाटायला काय तुम्हाला? दवाई होती. रुचिकाने नारदाला म्हणला, येड्या ना काय हरकत आहे म्हणला नारद. रुचिक म्हणला असं येड्यावर बोलू नका, मला पोरगी कोण देईल आणि बरं काय देईल बी कोणी, समाज काय म्हणेल, लोक काय म्हणतील, समाजामध्ये आपली जी इज्जत होती ते इज्जत जाईल, असं कसं केलं म्हणतील, वेगळा विषय होऊन आपली चर्चा होईल आणि मानहानी होईल. अशा मानहानीला प्रसंग मानहानीचा प्रसंग बरा नव्ह. त्यावेळेला नारदाने सांगितलं ना, रुचिकजी अहो जगाची पर्वा करू नका. अशी जर वेदवाणी झाली असेल, आकाशवाणी अशी झाली असेल तर आकाशवाणी भगवंताची मर्जी आहे. तुम्ही त्या मर्जीमुळं अख्ख्या जगाचा विचार करू नका, कोण काय म्हणेल याचा तुम्ही विचार करू नका. आणि तुम्ही आता कल्पविकल्प तुमच्या मनामध्ये जे काही शंका होता ते दूर करा आणि कामाला लागा.
कामाला लागा म्हणल्याबरोबर बरं बरं म्हणला, मग आता करा की सोयरीक म्हणला. रुची सोयरीक तुम्हालाच करावं लागते म्हणला, मुलगी कोण देईल मला, कुठं आहे काय. त्यावेळेला नारदाने सांगितलं तुमची सोयरीक मी करतो म्हणला. तर सोयरीक करतो म्हणल्यानं बाका वाटलं, आनंद वाटला मनातून. आताही सोयरीक तुझी मी करतो म्हणून बघा एक एक संभाजी पाटील काही जागेवर चेहरा वेगळाच व्हायला नवरदेवाचा. करता काय पण भानगड मुलीच नाही, कुठली सोयरीक. सोयरीक करणारा खूप प्रामाणिक आहे हो, पण भानगड अशी झाली महाराज, शंभर नवरदेव आणि पाच पोरी, आणि त्या पाच पोरीतल्या बाप पोरीचा बाप स्वतः रोजी करणारा जरी असला तर मई पोरगी नोकरीवाल्याला द्यायची म्हणाला. आता यानं कसं बोंबलाव, ही परिस्थिती आजची आहे. मग ही वेळ आपल्यावर का आली? हे निसर्ग अशी वेळ कधी मधी येते आणतेच महाराज. निसर्गाची घडी चलविण्यासाठी असा प्रसंग येतच राहते. आणि त्यातल्या त्यात आपण काय केलंय याच्या पाठीमागही हे सगळं कर्म आपलंच होय. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. आपलंच कर्म आहे महाराज. एक काळ असा होऊन गेला पाठीमाग, मुलीचा पिंड म्हणलं की नकोच वाटू लागलं, अशी अवस्था एक काळ होती. आणि मग त्या काळामध्ये काही पैसे घेऊन काही वैद्य लोक, डॉक्टर लोकांनी नको असलेल्या लोकांच्या गर्भपात केले, काही लोक धरले बी, खूप शासनाची बंदी होती, पण लोक ऐकना महाराज. त्या पिरियड मध्ये जे झालं त्याचा परिणाम आज भोगाल्या. मला सांगा, निसर्गावर विजय मिळविण्याचा प्रयत्न जर माणसानं केला तर ते शक्य आहे का हो? शक्य नाही महाराज. माणसाचा बुद्ध्यांक काही सीमित मर्यादेपर्यंत चलते, पण निसर्गाचा परिसीमा खूप, निसर्गाचे हात लांब आहेत. निसर्गावर विजय मिळविण्याचा प्रयत्न चालू आहे. तुम्ही विकास किती होऊ द्या, भौतिक वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून विज्ञानानं विकास खूप मोठा केला, पण निसर्गावर विजय मिळेल मिळल एवढा विकास आपल्याला कधी होत नाही.
निसर्गावर विजय मिळाला असा आपला समज आहे, पण ते शक्य नाही महाराज. असो. आणि म्हणून नारदांना सांगितलं रुचिकांना, तुम्ही बघा म्हणले मुलगी, काही हरकत नाही. त्यावेळेला नारदजीनं सांगितलं, कुसुमापुरीमध्ये, कुसुमा नगरीमध्ये गादी नावाचा एक राजा आहे आणि त्या राजाला एक मुलगी आहे, कौशिका तिचं नाव आहे. आणि ते बाई लग्नाला आली तेव्हा कोणा पसंत केली नाही, दिसायला जराशी काळी आहे आणि कुरूप आहे आणि अंगानं थोडी बेडौल आहे, म्हणून लग्नाची राहून गेली म्हणलं नारद. आणि त्या गादी राजाला ते एकटीच मुलगी आहे, लाडात वाढलेली होय आणि ते मुलगी लग्नाची आहे, मला देईल काय म्हणला रुची. जाऊन बघा म्हणला तुम्ही, आता मुलगी आहे म्हणला. आता मुलगी आहे म्हणून पत्ता लागल्यावर कशी चर्चा व्हायली आजची परिस्थिती. उगा एखाद्याला म्हणावं अमक्या जागी दोन मुली हातावं आणि त्याचा बाप म्हणला मला पोर कुठंतरी पोरं बघा, फुकट चार चहा चहा प्यायला मिळालं. असलं झालं. रुचिकर खुश झाला आणि म्हणला ठीक आहे मी जाऊन बघतो. नारदानं त्याच्या बातमी कानावर घातली, कुसुमापूर नगरीमध्ये कुसुमापुरीला जा, रा-, गादी राजाकडे जाऊन भेटा, मुलगी आहे, पुढचं काय तुमच्या नशिबानं होईल ते होईल बघा. आणि नारद ऋषी निघून गेले. लगेच नारदाची बातमी ऐकली रुचिक ऋषीनं, पद्धतशीर आता मुलगीची मा-, मुलीची मागणी घालायला जायचं आहे महाराज. इस्त्री बिस्तरी बुटपालिश हे हो ते हो सगळं पद्धतशीर केलं, निघाला.
गुरुदेव हमारा प्यार है, जीवन का उजियारा है, गुरुदेव हमारा प्यारा है, जीवन का उजियारा है।
गुरुदेव हमारा प्यारा है, जीवन का उजियारा है.
भगवंताचं.